Everyone, good morning and welcome back to my channel. कसे आहात सगळे? अपेक्षा करते की सगळे एकदम मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे सॅटर्डे आणि आज ना आम्हाला पॅरेंट्स टीचर मीटिंग आहे. म्हणजे काय, फर्स्ट जी एक्झाम झाली त्याचा आज रिझल्ट आहे आणि पटकन तयार झालो, पण पाऊस काही थांबायला तयार नव्हता. जसा पाऊस थांबणार होता तसं आम्हाला जायचं होतं, कारण ऑटो रिक्षाने आम्हाला काही जायचं नव्हतं. त्यात मावशीच्या येण्याची वेळ होईल का म्हणूनही सगळी घाई गडबड होती. मग सगळ्यात आधी आपल्या कामांना लागले, पूजा करून घेतली आणि पूजा करताना मी रियांशलाही सांगते की तू सुद्धा नमस्कार करत जा, छान शंख वाजवत जा. इतका मस्त त्याने शंख वाजवला ना, माझ्यापेक्षा कितीतरी पटीने छान शंख तो वाजवतो आणि मला सुद्धा त्याने वाजवलेलाच आवडतो. मग काय, आता नाश्त्यामध्ये पोहे बनवायचे होते आणि सगळं घाईघाईत काम चालू होतं, कारण लवकर जाऊन लवकर यायचं होतं, कारण आल्यानंतर स्वयंपाकही मलाच करायचा होता. पटापट घाईघाईला लागले आणि घाईघाईतच अशा चुका का होतात मला माहिती नाही. लवकर तर होत नाही, पण आणखी जास्त उशीर लागतो. फक्त 1 मिनिटासाठी मी जरा किचन मधून बाहेर गेले आणि तेवढ्यात हे जे पोह्यांचे कांदा, बटाटा, मिरची होतं ते सगळं जळून त्याचा कलर इतका बदलला आहे ना की त्यामध्ये पोहे बनणं शक्यच नव्हतं. बघा, शेंगदाणा एक खाऊन बघितला, तो तेवढा चांगला लागला, बाकीचं सगळं मला टाकून द्यावं लागलं. मग त्या परत तेच काम, कांदा, बटाटा, मिरची कट केली आणि त्यानंतर गरमागरम जसे सगळ्यांना आवडतात तसे पोहे तयार आहे. तर आता पटकन नाश्ता करायचा आहे आणि आज मावशीला जरा लेट बोलवलं आहे, कारण मावशी जर आज नाही आला ना तर सगळं कामांचा जो भार आहे म्हणजे भांडी आहेत तर सगळं मला करावं लागेल. वातावरणानेही साथ दिली, मस्त वातावरण होतं, रिझल्ट आलेला आहे आणि जसा नेहमी असतो ना, म्हणजे खूप असा ऑसम रिझल्ट नाहीये आणि खूप ॲव्हरेजही नाहीये, जसा त्याचा नेहमी येतो तसा रिझल्ट आलेला आहे. कशा कशामध्ये ए आहे, बी सुद्धा आहे आणि सी सुद्धा आहे. सो आम्हाला खूप असं एक्सपेक्टेशनही नव्हतं, जसं चालतंय तसं आम्ही चालू देतोय. सध्या त्याला सुद्धा समजायला हवं की आपल्याला स्वतःला प्रोग्रेस करायची. तिकडून आल्यानंतर मग काय, स्वयंपाकाची तयारी आणि आजचा सुट्टीचा दिवस असाच असणार आहे. म्हणजे खूप काही असं चमचमीत नाहीये आज जेवायला, कारण उशीर झाला होता, म्हणून जे लवकर बनवता येईल तेच बनणार आहे. आणि त्यानंतर मग थोडा वेळ टीव्ही आणि आराम असणार आहे.
बरं, आजचा सुट्टीचा दिवस जसा नेहमीसारखा जातो तसाच गेला. म्हणजे सकाळचं जेवण, नाश्ता, त्यानंतर थोडासा आराम, टीव्ही. पण आता दिवसाच्या अखेरीस मला ना खूप महत्वाची अशी एक गोष्ट तुमच्याशी शेअर करायची आहे आणि ती माझ्या या यूट्यूब जर्नीबद्दल किंवा मग मी जे आता पैसे कमावते त्याने माझ्या आयुष्यात काय फरक पडला, कोणत्या कोणत्या गोष्टी बदलल्या. आणि हे सगळं सांगण्याचं कारण म्हणजे अशा माझ्यासारख्या बऱ्याचशा गृहिणी असतील, त्यांना सुद्धा वाटत असेल की काहीतरी करावं आणि याच अपेक्षेने हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे किंवा शेअर करणार आहे की एक साधी गृहिणी जी आधी काहीच करत नव्हती किंवा तिच्याकडे पैसे नव्हते, ती सुद्धा जर व्यवस्थित काम करेल, लक्षपूर्वक जर आपलं स्किल आहे किंवा आपल्याला जी गोष्ट आवडते ते करण्याचा प्रयत्न करेल तर त्यातून सुद्धा आपण स्वतःसाठी काही करू शकतो. तर आज माझा बर्थडे आहे. ऍक्च्युली 2 तारखेला मी हा व्हिडिओ शूट करते, पण तुम्ही बघणार आजच आहेत, म्हणजे 3 तारखेला आणि मला असं वाटतं की आजच्या दिवशी किंवा कुठल्याही स्पेशल ओकेजनला आज मी स्वतःला एक साडी, ड्रेस किंवा यापेक्षा आणखी काही मोठी वस्तू गिफ्ट करू शकते. पण मला वाटतं की आजच्या या स्पेशल दिवशी यापेक्षा मी स्वतःला आणखी कुठलंही मोठं गिफ्ट नाही देऊ शकत. ते म्हणजे आज माझ्याकडे 5 गोष्टी आहेत आणि खूप महत्वाच्या आहेत त्या. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज मी बिझी आहे, खुश आहे, मला रिस्पेक्ट मिळते, माझ्यामध्ये एक वेगळा कॉन्फिडन्स आलेला आहे आणि सगळ्यात महत्वाचं ज्यासाठी मी एवढे प्रयत्न करते तो म्हणजे आज माझ्या हाती पैसा आहे. आणि आजही मी स्वतःला एखादी वस्तू गिफ्ट करू शकले असते, पण मला वाटतं की एखादी वस्तू किंवा काहीही जे मला आवडेल ते आता मी कधीही घेऊ शकते. त्यासाठी एखाद्या बर्थडेची किंवा स्पेशल ओकेजनची गरज नाहीये, कारण आज माझ्याकडे पैसे आहे. सो मी ही गोष्ट कधीही करू शकते. आणि हे सांगण्याचं कारण म्हणजे आता यातून तुम्हाला काहीतरी motivation मिळालं पाहिजे. मी सुद्धा एक सामान्य गृहिणीच आहे अजूनही, आणि जर मी हे पाऊल घेतलं नसतं किंवा मी एखादं काही ट्राय करण्याचा प्रयत्न केला नसता तर आज मी तुमच्यासोबत हे सगळं शेअर करू शकले नसते. आणि सांगण्याचा उद्देश असाच आहे की माझ्यासारख्या माझ्या कितीतरी मैत्रिणी असतील ज्यांच्यामध्ये कितीतरी वेगवेगळ्या स्किल्स असतील किंवा तुम्हालाही काहीतरी नवीन करायची इच्छा असेल पण त्याची सुरुवात होत नाहीये, तर सुरुवात करून बघा आणि त्यानंतर आयुष्य खूप बदललं. आता काय काय छोट्या छोट्या गोष्टी बदलल्या ना हे सगळं मी तुम्हाला सुरुवात ना मी माझ्या जॉब पासून करते.
तर सांगते.
लग्न झाल्यानंतर मी मुंबईत 2 वर्ष जॉब केला, तेव्हा माझ्या हाती पैसे असायचे, अगदी महिन्याला यायचा पगार तो असायचा. पण खूप काही वर्ष मी जॉब करू शकले नाही आणि जो काही माझा पैसा जमा झाला होता तो हे घर घेताना सगळा त्यामध्ये लागला. सो माझ्याजवळ अशी स्वतःची अशी काहीच रक्कम नव्हती किंवा स्वतःचं असं काहीच नव्हतं. तर प्रत्येक गोष्टीसाठी इव्हन एखादं लिपस्टिक घ्यायचं असेल, साडी घ्यायची असेल तरी सुद्धा मला हात पसरावा लागायचा. आणि कधी कधी असं होऊन जातं ना की आपल्याला एखादी गोष्ट हवी असते किंवा आपल्या मनात एखादी इच्छा असते, मग ती समोरचा व्यक्ती पूर्ण करेल का, किंवा मोठी जर असेल तर आपणच घाबरतो की एवढी मोठी वस्तू किंवा एवढी मोठी इच्छा आपण समोरच्या व्यक्तीकडून कशी पूर्ण करून घ्यायची. कधी कधी नकारही मिळतो, थोडं वाईट वाटतं. पण खरं तर असं असतं की समोरचा व्यक्ती सुद्धा चेक करत असतो की खरंच या वस्तूची हिला गरज आहे का. आणि माझ्यासोबतही या गोष्टी अगदी झालेल्या आहेत, अगदी नॉर्मल आहेत, सगळ्यांसोबतच होतात. मी काही अशी स्पेशल नाहीये की माझ्या नवऱ्याने मला सगळंच दिलंय, जे मागितलं ते. मला सुद्धा नकार मिळालेला आहे, मला सुद्धा वाईट वाटलंय आणि काही इच्छा माझ्या मनातच राहिल्या होत्या त्या मी सांगूही शकले नाही, कारण मला वाटायचं की आपली इच्छा आहे तर ती दुसऱ्याने पूर्ण का करावी किंवा ती नाही होऊ शकत पूर्ण. ते पैसे गेले. त्यानंतर मी केकचा क्लास केला, केकमधून थोडे पैसे कमवायला लागले, पण तरी सुद्धा मनासारखं काही झालं नाही. म्हणजे वस्तू घेऊ शकत होते, पण जे असतं ना आपल्याला मनात वाटतं की नाही मला हे नाही आणखी यापेक्षा काहीतरी मोठं करायचं आहे. आणि YouTube बद्दल जर सांगायचं झालं तर मी माझी जर्नी कशी चालू केली होती आणि काय चुका केला ते ऍक्च्युली खूप मोठी स्टोरी आहे. त्याच्याबद्दल मी तुम्हाला एक डिटेल व्हिडिओमध्ये सांगेल की मी खूप काही चुका केल्या, सुरुवात कशी केली होती. पण सध्याचा आजचा आपला जे आहे की आयुष्यात माझ्या काय काय बदल झाला यूट्यूबमुळे. यूट्यूब चालू केलं, वर्षभरानंतर माझं चॅनल मॉनिटाईज झालं आणि मॉनिटाईज झाल्यानंतर वर्षभरानंतर मला पहिलं पेमेंट आलं. आणि आता जेव्हा माझ्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतात, माझ्या हाती पैसा असतो, तेव्हा तो एक्सपिरियन्स ना खूप वेगळा असतो आणि आपल्या घरातल्या लोकांचा आपल्याबद्दलचा दृष्टिकोनही खूप बदलतो. आधी मी काम करायचे तेवढी मेहनत नव्हती किंवा तेवढं सातत्य नव्हतं. आता कंटिन्युटी आहे, मेहनत आहे. पण तेव्हा असं व्हायचं की मी जेव्हा व्हॉइस ओव्हर करत असायचे किंवा कॅमेरा लावून शूट करायचे, तेव्हा ज्यांना नाही आवडत ते टोमणे मारायचे की आम्हाला घेऊ नको, तू हे काय करत असते, ह्यातून काय होणार आहे. आणि मी जर एकांतात बसून काम करत असायचे तर कुणीही यायचं, हे काम तेवढं इम्पॉर्टंट नाहीये, त्यापेक्षा जेवण तयार कर किंवा जेवण वाढ, चहा बनव, अशा सगळ्या गोष्टी व्हायच्या. आणि तेव्हा असं वाटायचं की आपण खरंच जे करतोय ते योग्य करतोय का, यातून पुढे काही होणार आहे का. पण सातत्य ठेवलं आणि आज जेव्हा अकाउंटमध्ये पैसे जमा होतात तेव्हा तो एक्सपिरियन्स म्हणूनच मी आज तुमच्याशी शेअर करू शकते. आणि अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आधी व्हायच्या पण आता होत नाही. खूप दृष्टिकोन बदलला आणि तसंही खूप काही बदलतं आयुष्यात, खूप काही बदल होतात. सगळ्यात पहिला बदल तर म्हणजे आपल्याला स्वातंत्र्य मिळतं. आपण कसं दुसऱ्यांवर डिपेंड असतो. अगदी आपल्याला एखादा ड्रेस किंवा साडी घ्यायची असेल, अगदी छोटंसं लिपस्टिक जरी घ्यायचं असेल ना, तरी सुद्धा आपल्याला हात पसरावे लागतात, कारण आपल्याकडे तेवढा पैसा नसतो. सो आपल्याला स्वातंत्र्य मिळत नाही की हा आपल्याला ही वस्तू आवडली आहे तर ती वस्तू आपण लगेचच घेऊ शकत नाही. पण जेव्हा आपल्याकडे पैसा येतो तेव्हा खूप मोठ्या गोष्टी नाही, पण अगदी ज्या आपल्या छोट्या छोट्या गरजा आहेत किंवा जी आपली आवड आहे ती आपण पूर्ण करू शकतो. त्यानंतर दुसरं म्हणजे आपल्याकडे कॉन्फिडन्स येतो. जेव्हा आपल्याकडे पैसा नसतो ना तेव्हा आपण खूप लो फील करतो, आपण स्वतःच्या मनाप्रमाणे काही करूच शकत नाही. पण जेव्हा आपल्याकडे पैसा येतो आपण बाहेर जाऊ शकतो, चार वस्तू खरेदी करू शकतो आणि चार चौघात आपण जेव्हा कमावतो ना तेव्हा वेगळा कॉन्फिडन्स असतो. कारण तेव्हा बरेचदा असं होतं की जेव्हा आपण कमवत नाही आणि आपल्या आजूबाजूच्या चार मैत्रिणी या जॉब करत असतात, पैसा असतो त्यांच्याकडे, त्यांचा कॉन्फिडन्स आणि एक जी घरात राहणारी गृहिणी जी कधी बाहेरही पडत नाही किंवा ती स्वतःच्या स्वातंत्र्याने काही घेऊ शकत नाही, त्यांच्यामधला फरक कितीही नाही म्हटला तरी हा असतोच. तर तो कॉन्फिडन्स आपल्यामध्ये येतो. त्यानंतर तिसरं म्हणजे जे खूप बदलतं ते आहे आपल्याला घरामध्ये रिस्पेक्ट मिळायला लागतो. होतं असं की एक गृहिणी म्हटलं की दिवसभर ती घरातलं काम करत असते आणि तिच्या कामाचं काही मोजमापन नसतं आणि तिच्या कामाला काही व्हॅल्यूही नसते. सणवार, पाहुणे, घर नीटनेटकं ठेवणं हे सगळं अगदी आपण मनापासून करत असतो, पण तरी सुद्धा आपल्या कामाला ना तेवढी व्हॅल्यू दिल्या जात नाही. का तर आपण घरातलंच काम करतो. आता जॉब करत नाही मग तुझा हाच जॉब आहे, तुला हेच करावं लागेल, कधी कधी हे सुद्धा ऐकावं लागतं. पण घरी बसून आज मी रियांशचाही अभ्यास घेते, माझं घर नीटनेटकं ठेवते, घर सांभाळते, त्याचसोबत स्वतःसाठी सुद्धा वेळ काढते आणि यातून माझी आवड आणि हे सगळं करण्याचा मी छोटासा प्रयत्न करते. आणि यामुळे ना आपण जे काम करतोय त्याबद्दलचा रिस्पेक्ट होतोच, पण या कामातून आपण काहीतरी जनरेट करतोय, पैसा कमवतोय, हे सगळ्यात महत्वाचं असतं. नाहीतर असं होतं की म्हणजे इनलॉज पण किंवा मग बाकीचे नातेवाईक, आपल्या शेजारी पाजारी, जेव्हा एक व्यक्ती कमवत नसते, ती फक्त गृहिणी असते ना, तेव्हा म्हणजे काय मला शब्द आठवत नाहीये, खूप काही बदलतं. म्हणजे गृहिणी म्हटल्यानंतर हेच तुझं काम आहे, तुला करावंच लागणार आहे, याशिवाय तुझ्याकडे काही ऑप्शन नाहीये. आता कमवत नाहीये, बाहेर जॉबला जात नाहीये, त्यामुळे ह्या सगळ्या ड्युटीज तुला तक्रार न करता करायच्याच आहे, असं सुद्धा ऐकावं लागतं. आणि त्यावेळची सिच्युएशन खूप वेगळी असते. आत्ता जर माझं एखादं काम राहिलं आणि त्यापेक्षा इम्पॉर्टंट जर माझं व्हिडिओचं काम असेल तर मी बिनधास्त सांगू शकते की हे काम मी नंतर करेल, आत्ता माझं खूप महत्वाचं काम आहे, ते मला कंप्लीट करायचं आहे, तर मला कोणीही थांबवू शकत नाही. पण तेच मला काहीच काम नसताना मी जर पैसे जर कमवत नसेल तर अशा वेळी जर मी असं बोलले तर घरात इनलॉज असतील किंवा कुणीही जॉईंट फॅमिलीमध्ये असेल किंवा आपला नवरा असेल तर ऑफकोर्स या विषयावर आपल्याला थोडं तरी ऐकावं लागेलच. कारण जेव्हा आपण थोडा आजारीही असतो तेव्हा सुद्धा आपण खूप विचार करतो असं बोलण्याचा, पण जेव्हा पैसे कमवायची वेळ येते ना तेव्हा मात्र बाकीचेही सगळे ऍडजस्ट करतात आणि आपलं काम करण्यासाठी आपल्याला मदतही करतात. त्यानंतर आणखी एक गोष्ट जी बदलते ती म्हणजे आपण स्वतःचा खर्च स्वतः करू शकतो. आता एवढी मी कमवत नाही की मी इंडिपेंडंट आहे असं म्हणेल, पण तरी सुद्धा आज मला जे आवडतं, मला जे हवं आहे त्याचा खर्च मी स्वतःचा स्वतः करू शकते. आणि जेव्हा असं आपण करू शकतो तेवढ्या लहान सहान गोष्टीसाठी आपल्याला विचारावं लागत नाही, किंवा मग विचारलं तरी सुद्धा एक असतं की हा तिचे पैसे ती स्वतः खर्च करते, फक्त विचारते आहे, त्यामुळे नाही म्हणण्याचा प्रश्न येत नाही आणि समोरचा व्यक्ती आपल्याला नाही सुद्धा म्हणत नाही. कारण असं असतं ना, आपण समोरच्या व्यक्तीला एखादी वस्तू मागितली, ती द्यायची असेल तर आपल्याला चार चार प्रश्न विचारले जातात की काय हवंय, कशासाठी हवंय, एवढं महाग का, किंवा एवढे पैसे कशाला हवेत, हे सगळं विचारलं जातं. पण तेच सेम आपल्या पैशाने जर आपल्याला विकत घ्यायचं असेल तर एवढे सगळे प्रश्न येत नाहीत, कारण पैसा आपला असतो. त्यानंतर आपल्याला जे मानसिक समाधान मिळतं ना की आपण काहीतरी करतोय, बाकीचं गप्पा गोष्टी, काम, घरातलं काम सगळं आपल्याला तसंही करावं लागतं, पण त्या व्यतिरिक्त आपण काहीतरी वेगळं करतोय, आपली जी स्किल आहे ती आपण पैसे कमवण्यासाठी उपयोगात लावतोय. म्हणजे बऱ्याच जणांकडे वेगवेगळ्या स्किल्स असतात, कोणी छान शिकवू शकतं तर ट्युशन घेऊ शकता, शिलाई मशीन, केकचा बिझनेसही खूप छान आहे जो मी साईड बाय साईड करत असते.
आणि अशा बऱ्याचशा स्किल्स आहेत ज्या आपण घरी राहून सुद्धा करू शकतो आणि त्यातूनही पैसे कमवू शकतो. त्याचं एक मानसिक समाधान असतं, ते सुद्धा खूप वेगळं असतं. त्यानंतर जे आपल्या सगळ्या स्त्रियांना वाटत असतं की आपण सुद्धा कमावलं असतं तर आपल्या घरासाठी आपल्या नवऱ्याच्या जबाबदारीमध्ये थोडासा वाटा शेअर करता आला असता, तर नवऱ्याच्या थोड्याशा जबाबदारीमध्ये आपल्याला थोडासा वाटाही शेअर करावासा वाटतो. यातून थोडे का असेना पण जसं कधी कधी होतं बघा, आपण बाहेर मार्केटमध्ये गेलो, आपल्याला एखादं काही भाजी फ्रूट काही घ्यायचं असेल तर पैसे नवऱ्याला द्यायचे असतात. पण आज जेव्हा मी काही घेते, इव्हन अश्विन माझ्या सोबत असले तरी सुद्धा पैसे मी पे करते आणि त्याचा फक्त मला अभिमान नाहीये, तर आपल्या मागे आपला जो नवरा असतो ना, जो आपल्या सोबत असतो, त्याला सुद्धा तेवढाच अभिमान असतो. सो हे फक्त पैशाचं नाहीये, तर हा एक कॉन्फिडन्स किंवा एक जबाबदारीचा सुद्धा भाग आहे. आणि अशी छोटी छोटी जबाबदारी जेव्हा आपण दोघं जण शेअर करतो तेव्हा दोघांबद्दलचा संवाद किंवा दोघांमधला जो रिस्पेक्ट आहे ना तो आणखी जास्त वाढतो. आता माझ्याही आयुष्यात बराचसा फरक पडला आहे. म्हणजे आता मी अगदी बिनधास्तपणे माझं काम तर करतेच, पण मी स्वतःला एक टाइम लिमिट दिलेली आहे की या वेळेपर्यंत माझं काम झालं पाहिजे. त्यानंतर आणखी काही एक्स्ट्रा काम असेल तर मी ते साईडला ठेवते. त्याआधी माझं जर काम असेल कोणतं युट्यूबचं किंवा एखादा केक बनवायचा असेल तर त्याला जास्त प्रायोरिटी देते. आणि घरातल्या लोकांनाही ते समजून घ्यावं लागतं, कारण त्यांना माहिती असतं की ह्यातून घरात पैसा येतोय आणि तो येणारा पैसा स्वतःसाठी का असेना किंवा आपल्या घरासाठीच उपयोगात पडणार आहे. त्यामुळे तशा कंप्लेंट्सही येत नाही आणि किरकिरही होत नाही. त्यानंतर ना आपली एक स्वतःची ओळख निर्माण होते. जसं मी आधीही बोलले की चार चौघी मैत्रिणी आपण भेटलो, तिघी जणी जर जॉब करत असतील किंवा पैसे कमवत असतील आणि एक जसं मी पैसे कमवत नाहीये तर माझा कॉन्फिडन्स त्या तिघींसमोर खूप लोच असेल आणि माझी काही ओळखच नसेल. पण मी सुद्धा जेव्हा पैसे कमवते, काहीतरी काम करते, तेव्हा आपल्या बोलण्यात तो कॉन्फिडन्स दिसतो, आपल्या वागण्यातून किंवा आपल्या सगळ्या गोष्टीतच तो सगळा कॉन्फिडन्स आलेला असतो. ओव्हरऑल काय पैसाच कॉन्फिडन्स आहे असंही म्हणायला काही हरकत नाही, कारण जिथे पैसा आहे तिथे तुम्हाला रिस्पेक्ट मिळतो, तिथे तुमच्याशी लोक चांगले बोलतात, तुम्हाला बोलवलं जातं. सगळं ओव्हरऑल ना पैसाच असतं. म्हणजे जोपर्यंत पैसा आहे तुमच्याकडे तोपर्यंत तुम्हाला सगळेजण विचारतील आणि पैसा नसेल तर मग कुणीही विचारत नाही. सगळ्यात शेवटी मी हेच म्हणेल की अजूनही मी खूप कमवत नाही, पण मला अजून खूप काही करायचे आहे. अजून माझे बरेचसे स्वप्न आहेत, बऱ्याचशा बकेट लिस्ट मधल्या गोष्टी आहेत, त्या पूर्ण करायच्या आहे आणि त्यासाठी मी मेहनत करायला तयार आहे. तुम्ही मागचे व्हिडिओज बघितले असतील दोन, तर मी सध्या एक नवीन चॅलेंजही घेतला आहे. त्या चॅलेंजसाठी माझे पुरेपूर प्रयत्न असणार आहे. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी बदलतात. आणि अश्विनचं असं आहे, म्हणजे आपल्या नवऱ्यांचं असं होतं ना की घरामध्ये किंवा जरी जबाबदारी वाटून घ्यायची नसेल ना तरी अश्विनचं असं आहे की ते प्राऊड फील करतात की आज मी जो पैसा कमवते त्यातून मी स्वतःसाठी सुद्धा खर्च करते आणि मी एक अमाऊंट आहे ती इन्व्हेस्ट करते, त्यामध्ये ते खूप जास्त खुश आहेत. कारण इन्व्हेस्टमेंट हा सगळ्यात मोठा भाग असतो त्यांच्या डोक्यातला, पुरुषांच्या डोक्यातला सगळ्यात मोठा भाग तोच असतो की आपल्याला इन्व्हेस्ट कसं करता येईल आणि यातच ते खुश असतात की चला ही कमावते आहे, मला नाही दिले तरीही चालतील, पण तिची एक वेगळी इन्व्हेस्टमेंट होती आहे आणि त्यासाठी ते खुश असतात आणि थोडीफार हेल्प होते, थोडं समजून घेतात. आधी असं व्हायचं की कॅमेरा लागलेला असला आणि ते जर मध्ये आले तर तू मला का घेतलं किंवा मला सांगितलं का नाही, पण आता त्यांना माहिती असतं की कॅमेरा लागलेला आहे तर यायचं असलं तर ते येतात किंवा मग तिथेच स्टॉप होऊन जातात. आता मी स्वतःची स्वतः काम करत असेल तर कधी असं होतं की अश्विनचा कॉल असेल तर ते स्वतःच वाढून घेतात, जेवूनही घेतात. मी जर नसेल तर, माझं काम करत असेल तर, आणि माझ्या कामाला प्रायोरिटी द्यायला थोडासा रिस्पेक्ट मिळतो, कामाला प्रायोरिटी मिळते. ह्या सगळ्या गोष्टींना बदलतात आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्यासाठी खूप महत्वाच्या असतात. खूप मोठ्या गोष्टी कराव्या असं आपल्याला वाटतही नाही. जेव्हा आपण स्वतःसाठी काही करत असतो तेव्हा स्वतः तर आपण प्रयत्न करतच असतो, पण आपल्याला ना आपल्या घरातल्या लोकांची साथही मिळणं गरजेचं असतं. आपल्या घरात जी काही लोकं आहेत त्यांची साथ मिळाली तर आपलं जे काम आहे ना आपण आणखी चांगल्या पद्धतीने करू शकतो असं मला वाटतं. पण हे ना न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये खूप इझी जातं, पण घरात जर जॉईंट फॅमिली असेल किंवा इनलॉज असतील तर ह्या गोष्टी थोड्याशा कठीण होतात, कारण सगळेजण आपल्याला समजून घेत नाही, आपल्या कामाला प्रायोरिटी देत नाही. पण तरी सुद्धा खूप काही बदलतं असंच मी म्हणेल. आता स्वप्न तर माझी खूप काही आहे आणि सगळ्यात मोठं म्हणजे मला माझ्या घरासाठी आणि माझ्या नवऱ्याच्या जबाबदारीमध्ये थोडा आणखी वाटा द्यायचा आहे. जबाबदारी अशी वाटून घेता आली पाहिजे. खूप काही नाही, कारण मी जे कमावते ते काहीच नाही आहे असं म्हणायला हरकत नाही, पण प्रयत्न नक्कीच राहील की जबाबदारी वाटून घेता आली पाहिजे आणि घरासाठी असं काहीतरी मला करायचं आहे ते मला करता आलं पाहिजे. त्यासाठी माझे पुढचे प्रयत्न असणार आहे. सो ह्या काही गोष्टी माझ्या आयुष्यात बदलल्या आणि हे सांगण्याचं तात्पर्य एवढंच होतं की मी सुद्धा एक गृहिणी होते जिच्या हाती पैसा नव्हता. प्रत्येक गोष्टीसाठी म्हणजे भाजी जरी घ्यायची असेल तर अश्विनशिवाय भाजी घरात येत नव्हती. केकमधून थोडेफार पैसे मिळायचे पण ते काही खूप खर्च करण्यासारखे नव्हते. पण आता मला खूप छान वाटतं जेव्हा मी स्वतःच स्वतः करते आणि मला वाटतं की मी सांगितल्यानंतर तुम्हाला सुद्धा जे एवढ्या दिवसापासून वाटत होतं की मला काही करायला पाहिजे, मी हे करू शकते, तर त्यासाठी तुम्हाला एक छोटंसं motivation मिळेल म्हणून मला वाटतं खूप मोठा व्हिडिओ झाला असेल, पण हे सगळं महत्वाचं होतं.
तर असं आजच्या बर्थडेच्या दिवशी मी हे सगळं माझ्या स्वतःसाठी करू शकले, माझ्याजवळ या सगळ्या गोष्टी आहे, हेच माझ्यासाठी खूप मोठं गिफ्ट आहे. आणि बाकी जे गिफ्ट आहे म्हणजे ऍक्च्युअल मी मला काय देऊ शकते तर मी त्याचा अजून विचार केला नाही. मला जे आवडतं ते मी आता कधीही घेऊ शकते आणि मी घेईल, कारण एखादी वस्तू आवडली तर मी ती घरासाठी असू देत किंवा माझ्यासाठी असू देत, आता मी घेऊ शकते आणि घेण्याचा प्रयत्नही करते, एखादी मनात असेल वस्तू तर. तर I hope तुम्ही थोडे तरी मोटिवेट झाला असेल की गृहिणी असलो म्हणून काहीच होत नाही, आपण सुद्धा बऱ्याचशा गोष्टी करू शकतो. जर आपल्यामध्ये आवड असेल एखाद्या गोष्टीची किंवा मग एखादी स्किल असेल तर तुम्ही सुद्धा नक्की प्रयत्न करा आणि बघा तुमच्या घरातलं वातावरण, तुमच्याबद्दलचं मत किंवा तुम्हाला जो रिस्पेक्ट मिळेल तो खूप वेगळा असेल आणि त्यातून जो कॉन्फिडन्स येतो ना तोही खूप नेक्स्ट लेवल असेल. तर चला आजच्या या बर्थडेच्या दिवशी मला हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करायचा होता, कारण मला वाटलं की काहीतरी स्पेशल आजच्या दिवशी तुम्हाला देता आलं पाहिजे, एक motivation का असे ना. सगळेच जण मोटिवेट होतील हा व्हिडिओ बघून असं मी म्हणत नाही, पण दोघी जरी माझ्या मैत्रिणी या व्हिडिओतून मोटिवेट झाला तर मला खूप छान वाटेल. आणि ओव्हरऑल मी माझी जर्नीच तुमच्याशी शेअर केली आहे, सो कशी वाटली ही माझी जर्नी नक्की मला सांगा. आणि युट्यूबची जर्नी सुद्धा जर तुम्हाला ऐकायची असेल, मी खूप काही चुका केल्या आहेत आणि त्यामुळेच माझं जे आहे हे खूप लेट झालं आहे, त्या चुका काय आहेत, कसं चालू केलं होतं हे सुद्धा तुम्हाला ऐकायचं असेल तर मला तशा कमेंट करा, मी त्याचाही लवकरच एक व्हिडिओ घेऊन येईल. चला आताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते आणि आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. बाय.